हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनल वर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनल वर रोज नवीन शब्द शिकवणार तर चला समय व्हिडिओ मध्ये शिकूया इज हॉट स्ट्राईक द आयन इज हॉट चा इंग्लिश मध्ये अर्थ वन मस्ट ऍक्ट ऍट द मोस्ट फेवरेबल मोमेंट वेन वन इज मोस्ट लाईकली टू सक्सेड स्ट्राईक वाईल द आयन इज हॉट चा मराठीत अर्थ तवा तापलेला आहे तोवर पोळी भाजून घ्या मिळालेल्या संधीचा लाभ उठवा स्ट्राईक वाईल द आयन इज हॉट ला आपण बघूया पहिलं वाक्य आहे आय सजेस्ट दॅट यू स्ट्राईक वाईल द आयन इज हॉट टाइम वेट्स फॉर नो बडी दुसरा वाक्य आहे ही डझन ऑफन मेक सच ऑफर्स आय वुड स्ट्राईक वाईल द आयन इज हॉट इफ आय वर यू तिसरा वाक्य आहे स्ट्राइक वाइल द आयन इज हॉट यू मे नेवर हॅव अनदर ऑपॉर्च्युनिटी टू गो टू अमेरिका चौथा वाक्य आहे माय ब्रदर स्ट्राईक्स ऑनली व्हाईल्ड द आयन इज हॉट अँड युजली गेट्स द बेस्ट डील्स फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू